पाणी पाय किती या लागलं. वाह, बरसात के मौसम में खाली. तू काय कर लागली का समोस? हो ग समोसा. ए भैया, परते इकडे ये भैया. ए दिदू, इकडे ये.
इथून म्हणते आहे ना.
हो, इकडे आहे दीदी, तू अंदर आहे जाय. पॅन्ट नाही घातला लेका ना, काही नाही. चालू आहे तिकडं. पाणी खूपच जोरात येत आहे पण नाही. वा, जोर वाढला पाण्याचा. जबरदस्त पाणी आहे, एकदम जबरदस्त. 90% पाणी सांगितलं म्हणलं.
घरी यायला पाहिजे ना तर काही.
हो, प्रवीणले कॉल कर. आता इतकी धार वाढणार आहे स्लॅब मधली, काऊन की आवरेज जास्त आहे पाण्याचा. पाय ना, खूपच जास्त पाणी येत आहे ना. एक झाला आता, हे ओरिजिनल पाणी होय हे. तर मित्रांनो, खूप जास्त पाणी येत आहे आणि खोकला खूप वाढला, खोकला झाला मला, सर्दी झाली. आणि इकडं आमच्या मॅडम चांगल्या वडणी का पॅन्ट आहे ते खराब करणं सुरू आहे, उकल वाकल करून. लाईन पण गेली वाटते आहे ना, लाईन पण गेली. आता अंधाराचा अंधार आहे. पाणी एकाच दमान बंद झालं, एकाच दमान पाणी बंद झालं. मी म्हणलं धार वाढन स्लॅबची, धार कमी आणली, पाणीच गेलं. येते पण याचा अर्थ लवकर, कारण की आभाळ पूर्ण भरून आहे. टावर कसा दिसते लंबा त्याच्यात. समुद्र फेवरेट हिरो कोण आहे सांगू का मी? वरुण धवन, डंगरा हिरो. समूची फेवरेट डिश कोणती आहे? मॅगी. सडली आहे, सडली मॅगी. त्याच्यात काही काही राहते, ते बिमाऱ्या उत्पन्न होते. तिची फेवरेट चॉईस ड्रेस कोणते राहते? एकदम पानसट, तिला सोबतही नाही तिच्या अंगावर, तसे ड्रेस घालते. माझ्या तरी चांगले ड्रेस घालायला भेटते, कारण की आपली चॉईस बेस्ट आहे.
हो का?
हो.
हं.
<laughs> नाही तर काहीच नाही.
तुमची चॉईस खराब आहे.
आपला फेवरेट हिरो कोणता होता? सलमान खान. पण आता तेही पण नाही. आपला हिरोच नाही आहे आता जिंदगीत. पण आपल्याला शिवाजी महाराज सर्वात जास्त आवडते. तुला आवडते ना शिवाजी महाराज? तू बिग बॉस पाहत नसतं का? बिग बॉस मराठीमधले ते सूरज चव्हाण, चव्हाण, सूरज चव्हाण, ते सूरज लय बढिया खेळायला लागला बम. लोईची आजी नाही तर गमत नाही का?
हम्म.
हा.
काही म्हणे
कोणती?
फोटो आपली.
हो का? काय म्हणे?
तुम्ही तिथंच होते?
नाही, ऐकू नाही आलं म्हणे. ओले होत लावलं मी, समजलंच नाही. काय म्हणे ते?
तुमची आजी होती तेव्हा मस्त वाटत व्हिडिओ.
हो का? घेऊन येतो म्हणा आम्ही आजीले. अरे अरे बापा, एखादा म्हणा ओव्हरफ्लो झाला स्लाप आमचा, कारण की स्लापवर पाणी बम साचते.
चला, धबधबा वाढला.
एकाच दमानं धार वाढली. पहिली एवढीशीच होती, पाणी गेल्यावर धार वाढली. कमाल नाही का?
त्याच्यामुळे सतर्क राहा म्हणा, कोणी धबधब्याखाली राहू नका, अचानक वाढू शकते.
हो धबधबा, हो सतर्क राहा आहे ना, बरोबर आहे ना. मग एकाच दमानं पाणी म्हणलं बारीक राहते आणि एकाच दमानं लाटा येते, मग वाहत जाते लोक.
वाढलं
म्हणून पाण्या पावसाळ्यात धबधब्यापाशी जास्त जायला नाही पाहिजे, कारण की कधी बी पाण्याची पातळी वाढू शकते. लाईटही आली वाटते आणि आला बिना पॅन्टचा माणूस. ए लागन ना, चल. काय ए कप काय कर लागला रे ओय भैया? काय झाडझूड करतं का? सर्दी आली ना का तुले? नाक पुरं गंगा जमुना सारखं वाया लागलं ना. हा पॅन्ट नाही घातला लेका ना, बिना चड्डीचा हिनाला हिंडा लागला.
ये नाही घे,
भैया काही इज्जत नाही का तुले भैया?
घे ना.
ओय भैया काही इज्जत नाही का तुले? पॅन्ट घालो समोर लवकर जरासं. आता बाय बरं पॅन्ट घालून किती मस्त दिसते. पाय बरं पॅन्ट घालून किती मस्त दिसते भैया.
ते उचल.
भैया ए फळा नेऊन ठेव बरं तिकडं. ए भैया बुट घेते का तू? फळा नेऊन ठेव जिथं तिथं. ओय टकल्या
दीदी, दीदीला आवाज दे बरं. दीदी, चल दीदीला आवाज दे जा.
चल भैया दीदी पैसे चल भैया चल. <laughs> भैया पॅन्ट फाटा रे, फाटला पॅन्ट घातला भैया तुले खायले का? <laughs> अरे अरे भैयाच्या पॅन्ट फाटा, फाटला पॅन्ट घातला ले भैयाले.
चल दीदी बोलव जा.
चाल दीदी पैसे चाल, चल अंदर चल, घरात चाल, दीदी पैसे जाऊ. चप्पल ठेवून दे इथं, दीदी पैसे जाऊ. चप्पल ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे चप्पल. चाल होय दीदी पैसे चाल, चाल दीदी पैसे चाल. दीदी आवाज देत आहे, दीदी आवाज देत आहे. होय हो चाल ना, दीदी आवाज देत आहे ना. जाय चाप घे दे आता हे घे. अरे तुला मिळाला आहे का मला तिथं? आता देत नाही वापस.
पॅन्ट फाटला काढला रे. अरे अरे भैया, काय रे का भैया, है ना? चाल दीदी पशी, चाल दीदी पशी. दीदीला आवाज दे, कुठं आहे तर. होय समोर होय. चाल दीदी, इकडं आहे, इकडं आहे दीदी, इकडं आहे. होय दीदी, इकडं आहे, इकडं आहे दीदी, इकडं. ते दीदी दिसली? हा तू आहे. आजा आजा म्हणते बा दीदी. ते त्याला नको, पडते. दीदी पैसे दानवे टाकल्या, इतके धंदे काऊन करतो? दीदी पाय आजा आजा म्हणते भैया. हे पाय इतकं बम इतकी आहे. दीदी, दिदू अभ्यास करत आहे तू? दिदू, दिदू पण लाल करते आता दीदी. होय होय लवकर. पप्पी घे दीदीची. पडते तिच्या अंगावर तो सोडते. हो, पॅन्ट फाटा आहे भैयाचा. अबे नाही म्हणायचा, अरे म्हणायचा. भैयाच्या पॅन्ट फाटला, भैयाच्या पॅन्ट फाटा. दिदू, पाण्याला काय म्हणते? आतल. मछलीले, मछलीले काय म्हणते? मासोळीले काय म्हणते? मछलीले काय ते? मछली, हा फिश. ए ते समोर सोनती दे माझील माणूस आहे. अन फुलपाखराले काय म्हणते? फकडीले, फुलपाखराले? बटरफ्लाय, बरोबर. पण आमची दीदी किती हुशार झाली. <clears throat> दिदू, हत्तीले काय म्हणते? हत्तीले काय म्हणते? ये या पित्ताचे पिनस खातो ना, हेच बघा मला तुले. अरे दिदू, हत्तीले काय म्हणते? हत्तीले, हत्तीले काय म्हणते? दिदू, हत्तीले काय म्हणते? अबे डोळ्यात खूप असतात एकमेकाच्या. सो दे देऊन दे, तिची पेन टाकल्या. मॅम पहिले कर. <laughs> तिच्या अंगावर. नाही डसत नाही, डसत नाही ना. ए भैया छोल छोल, दीदी होय आपली भैया.
<laughs> काढला आता काय ते रे, चांगला पॅन्ट घालू दिला तिला, फाटका पॅन्ट घालू दिला त्याच्या मम्मीनं.
पडशील बाई किती डोक्यावर.
पेनसाठी भांडण होय. अरे हात मोडते सुनताई, धर. हा जमलं.
काय तिथे
याला दुसरी दे, याला दुसरी दे, ए दुसरी देते रे. ओय ए पॅन्ट फाटा, काय पॅन्ट घातला भैया तुला.
स्ट्रॉबेरी.
टावेली दे.
ते म्हटलं ना त्या.
भैया काच फुटते. ओय ते टेकून ठेवत जाय बरं सोनताई, नाही पडते ते दोघापैकी एक.
काय
गादी त्याच्यावर उतरते गादी.
गाडी गाडी.
गादीने उतरते डायरेक्ट जर भडकन नाही त्याच्यावर जाते. पाहिजे काच करू लागलं, काच फोडते लेखाचं. काय पाहिजे त्याच्यातून ते नाही मारे खान खान टाकलं.
मी बघतो.
बत ना बा, पण पैसे पडते बताचे. 5 रुपये लागते, 5 रुपये, 5 रुपये लागते. देता का? दे मग पहिले पैसे. 5 रुपये पाहिजे, पैसे पाहिजे. ठीक आहे मग सांग मग हत्तीला काय म्हणते? अहो, हत्तीले हत्तीले हत्ती हत्तीले काय म्हणते बाबा? हत्तीले काय म्हणते? अहो जिलाप म्हणते का हत्तीले?
एलिफंट मी.
असं आहे का? उरपाट शिकवा लागला. दोन्ही इकडून शिकवायचं.
दोन्ही कडून येते तिला. पाडलं पाडलंच कसं पाडलं सून पकडून तुला
पिक्चर हे पाहिलं पिक्चर भैयाचा.
ए पाडून दे जरी.
मारते दिले आता लय अगं बाई. तिच्या अंगावर बसलं मग अशी सोनताय ते.
बसते चप्पल काय घालून देते रे पाय अंगावर.
एवढीशी आहे ते. तिलाच आवडते चप्पल.
काय चप्पल आवडते? मारते ते भया भया राहू दे. तू दुसरी
<laughs> भैया आतूची पप्पी घे रे. अय ते दीदीची पप्पी घे. ते आतूची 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 घे, आतूची घे पप्पी.
हे घे, हे घे, हे घे, हे घे,
<laughs> तिला ये.
हे काही नाही, डुल्लुक डुल्लुक ते खूपच ते खूपच ते पोट.
पिला रे, पिला रे भैया, पिला रे भैया. झालंच नाही का बाई तुझं? तुला जाता तरी येते का? लागते का? लागत नाही का तिथं? मला सांग ना, मी देतो तुला धडधडी इथून. आईची रूम आहे.
करून देते मग.
पाहूया.
केवढी
पडून टाकते.
पाळा काही कामाचं नाही ते. तुला पहिले म्हणलं, ऐकतं का बाई तू? इकडं आता धार सुरू झाली, वरतून पाणी गेलं थोडंफार चालू आहे, पण आता धार वाढली याची. आणि आता तुम्ही बघितलं आमचा दिदू आणि भैया किती धिंगाणे करत आहे. आईची रूम बघितली, एवढीची आईची रूम नाही आहे ते, आईची जे सुटकेस गिसकेस असते त्याची रूम आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया, जास्त मोठा व्हिडिओ बनत नाही, तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मी, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. ओय, दरवाजा उघड, भूत आहे या खोलीत.